प्रकृती खालावल्याने आदमभाई मुजावर यांना पोलीस प्रशासन व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये केले दाखल. जयसिंगपूर शहरात नगरपरिषद मध्यवर्ती प्रशासकीय इमारत बांधकाम सुरू आहे. मागील चार वर्षापासून सदर इमारतीचे बांधकाम सुरू आहे. सदर इमारतीचे बांधकाम कालावधी दोन वर्ष होत आले, परंतु आज तागायत सदर इमारत ठेकेदाराकडून व प्रशासनाने जनतेसाठी खुली केली नाही. ती जनतेला तात्काळ मिळावी व जनतेचा मानसिक त्रास कमी व्हावा यासाठी मंगळवार दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस पासून बेमुदत धरणे आंदोलन व बुधवार दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू केलं. आज शुक्रवारी सायंकाळी सात वाजता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता प्रकृती खालावल्यामुळे पोलीस प्रशासनाला कळवले व त्यांना तातडीने सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. याबाबत सविस्तर माहिती अशी की जयसिंगपूर नगर परिषद इमारत बांधकाम ठेकेदार V D K facility services limited यांना दिनांक एकोणतीस एक दोन हजार एकवीस रोजी वर्क ऑर्डर दिली व चोवीस महिन्यात काम पूर्ण करण्याचा कालावधी दिला. मुदतीत काम पूर्ण न झाल्यास प्रतिदिन एक हजार रुपये दंड लागू केला. आंदोलक आदमभाई मुजावर यांनी वर्क ऑर्डरनुसार ठेकेदारावर दंडात्मक कारवाईची मागणी केल्यानंतर मुख्य अधिकारी जयसिंगपूर नगर परिषद यांनी एक लाख शेहेचाळीस हजार दंड लागू केला असल्याचे पत्र आंदोलकांना दिले व आंदोलन थांबवण्यासाठी विनंती केली. आंदोलक आदमभाई मुजावर यांनी सांगितलं की अंदाजकीय रक्कम नऊ कोटी एकसष्ट लाख ब्याऐंशी हजार दोनशे एकसष्ट रुपयेला टेंडर ठेकेदाराने दिला आहे. ते वेळेत पूर्ण करावे यासाठी ठेकेदाराला सात टक्के जादा दर मंजूर करण्यात आला, पण ठेकेदाराने वेळेत काम पूर्ण केलं नाही. त्यामुळे मुख्याधिकारी जयसिंगपूर नगर परिषद यांनी दंड लागू केला आहे, तर सात टक्के जादा रक्कम ठेकेदाराच्या ठेवीतून वसूल करण्यात यावी अशी मागणी केली. जर जादा रक्कम ठेकेदाराच्या ठेवीतून वसूल करणार नसाल तर ज्या कायद्याप्रमाणे ठेकेदाराला अंदाजे एक कोटी ब्याण्णव लाख रुपये सवलत दिली जाते, त्याच कायद्याप्रमाणे जयसिंगपूर शहरातील करदात्यांना चालू सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील घरफाळा व पाणीपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत द्यावी असा आग्रह धरला होता. जयसिंगपूर नगर परिषदेकडून ठेकेदाराला पाठीशी घातल्याने मुख्य अधिकारी व नगरपालिका प्रशासन आपली चूक लपवण्यासाठी आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं, परंतु याचा परिणाम म्हणून प्रकृती खालावल्याने पोलीस प्रशासन व वैद्यकीय अधिकारी यांचे जयसिंगपूर शहरातील करदात्यांना नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे. याबाबत आदमभाई मुजावर यांचे जयसिंगपूर शहरातील करदात्यांना नागरिकांनी केलं आवाहन. मी आपल्या आशीर्वादाने पुन्हा लवकरच येईन व हे आंदोलन सुरू करीन.
नमस्कार, मी आदम मुजावर. मागील तीन डिसेंबरपासून जयसिंगपूर क्रांती चौकामध्ये बेमुदत धरणे आणि चार दिवसापूर्वी अकरा डिसेंबरपासून आमरण उपोषणास बसलो होतो. आमची जयसिंगपूर नगर परिषदेला विनंती होती की एक कोटी ब्याण्णव लाख ज्या पद्धतीनं तुम्ही व्ही डी के कंपनी बांधकाम ठेकेदाराला सहकार्य केला, त्याच कायद्याप्रमाणे त्याच धर्तीवर जयसिंगपूर नगर परिषद हद्दीतील घरफाळाधारकांना घरफाळा व पाणीपट्टीमध्ये सवल पन्नास टक्के सवलत द्यावी ही मागणी घेऊन आम्ही उपोषणास बसलो होतो. जयसिंगपूर नगर परिषदेकडून कोणतंही सहकार्य मिळालं नाही, परंतु यामध्ये ज्या संविधानाच्या माध्यमातून निवेदनातून आम्ही जे आंदोलन केलं त्या आंदोलनाच्या कायद्याप्रमाणे ज्या वेळेला एखाद्या उपोषणकर्त्याची तब्येत खालावली जाते त्यावेळेला प्रशासनाची त्याला वाचवण्यासाठी जबाबदारी असते, म्हणून पोलीस प्रशासनाने आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मला सांगली सिव्हिल येथे घेऊन आलेले आहे. यामध्ये काय झालं, मला पूर्ण वाटत नाही की माझी तब्येत खालावली आहे, परंतु शेवटी वैद्यकीय रिपोर्ट हा वैद्यकीय रिपोर्ट असतो आणि त्या माध्यमातून पोलीस प्रशासन व वैद्यकीय अधिकारी आपले काम करत असतात. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक कदम साहेब व त्यांची टीम येऊन मला नोटीस दिली व आम्ही तुम्हाला ताब्यात घेऊन वैद्यकीय उपचारासाठी पाठवत आहोत असे त्यांनी समज दिली. मी जयसिंगपूर वै वैद्यकीय अधिकारी व त्यांची टीम यांचा ऋणी आहे, कारण गेली चार दिवस सातत्याने माझं वैद्यकीय तपासणी त्यांनी प्रामाणिकपणे करून मला चार दिवस उपोषण करण्यास त्यांनी संधी दिली. सोबतच जयसिंगपूर पोलीस स्टेशन यांचंही मी कृतज्ञता व्यक्त करतो की त्यांनी तीन तारखेपासून आपला पोलीस बंदोबस्त ठेवून या आंदोलनाला कोणतंही हिंसक किंवा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून योग्य बंदोबस्त ठेवला होता. तसेच रात्रभर पोलीस अधिकारी माझ्या शेजारी बसून डासामध्ये आपली सेवा बजावत होते. त्यामुळे मी जयसिंगपूर पोलीस ठाणे यांचंही कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचा आभार मानतो. त्यांनी आपली सेवा अशीच बजावी बजावावी अशी मी त्यांना विनंतीही करतो. आज जरी मी प्रशासनाच्या वतीनं मला इथं जरी आणलं असलं तरी हे आंदोलन थांबलं नाही आणि थांबणार नाही. डिस्चार्ज झाल्यानंतर सोमवार असेल किंवा मंगळवार असेल, डिस्चार्ज झाल्यानंतर माझी प्रकृ वैद्यकीय प्रकृतीच्या हिशोबानं मी लागलीच सदरचं आंदोलन हे कंटिन्यू करणार आहे. याबाबत मी त्यांच्या नोटीसीवरही लिहिलेलं आहे आणि त्यांच्या नोटीस स्वीकारत असताना मी त्यांना सांगितलेलं आहे. पोलिसांचं कर्तव्य म्हणून त्यांनी बजावलं असलं तर पण माझं कर्तव्य असं आहे की जो जोपर्यंत जयसिंगपूरच्या करदात्यांचा पै नि पै वसूल होत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन चालू ठेवणार आहे आणि जयसिंगपूरच्या करदात्यांना पन्नास टक्के घरपाळा आणि पाणीपट्टीमध्ये सवलत मिळाल्याशिवाय मागे थांबणार नाही. या व्यतिरिक्त जे एक कोटी ब्याण्णव लाख रुपये माझ्या अंदाजाप्रमाणे आहे त्याप्रमाणे त्याबाबतचा निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. याबाबत जयसिंगपूर नगर परिषदेने अद्याप कोणतंही सहकार्य केलं नसलं तरी त्यांनी अजूनही, मी म्हणत नाही की मी बरोबर आहे, परंतु किमान आम्हाला जो कायदा नगर परिषदा, महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती, नागरिक औद्योगिक नगरी एकोणीसशे पासष्ट कलम एकशे पन्नास प्रमाणे आमच्यावर दोन टक्के दंड आकारणी केली जाते. त्याच कायद्याप्रमाणे ठेकेदारावरही दोन टक्के दंड आकारावी अशी आमची भूमिका आहे. जर आमच्या सामान्य करदात्यांना तुम्ही दोन टक्के दंड घेत असाल तर ठेकेदाराला का पाठीशी घालताय, हा माझ्यासारख्या एखाद्या सामान्य माणसाचा प्रश्न आहे. नसेल तर ठेकेदाराला ज्या पद्धतीनं सवलत दिला त्या पद्धतीनं आम्हालाही सवलत द्यावी. आमची दोन एक वीसशे एकवीस बावीसची घरफाळ्याची पावती बघितला तर त्यामध्ये आणि आत्ताच्या ह्या चालू वर्षाच्या पावतीमध्ये डबल दर झालेला आहे. तीनशेवाल्यांचा सहाशे झाला आहे, दो हजारवाल्यांचा दोन हजार झाला आहे आणि पाच हजारवाल्यांचा दहा हजार आणि अकरा हजार झालेला आहे. हा तफावत आम्ही फक्त कर्जाचे म्हणून आम्ही घ तुमच्या ठेकेदारांना पोसायसाठी आम्ही कर भरायचा काय, हा माझ्यासारख्या सामान्य कर्जदात्याला प्रश्न पडला आहे. माझं जयसिंगपूरच्या करदात्यांना विनंती आहे की आपला लढा हा निम्म्यात थांबणार नाही आणि मी थांबू देणार नाही. माझी दोन वेळा एन्जिओप्लॅस्टी झाल्यामुळे डॉक्टरांनी मला तात्काळ हलवलं, त्यामुळे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने वेळोवेळी आंदोलन केल्यानंतर आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी आज जिवंत आहे. आणि जरी मी दवाखान्यात आलो असलो, माझ्या एकदम क्रिटिकल आहे असं डॉक्टरांचं म्हणणं असलं तर पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मी दोन दिवसामध्ये बरा होईल अशी मला खात्री आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, माझ्यासाठी प्रार्थना करा आणि दोन दिवसात लवकर डिस्चार्ज होऊन हे आंदोलन आहे हे सर्व सामान्य माणसासाठी आहे आणि हे करण्याची मला परत एकदा संधी द्या, यासाठी प्रार्थना करा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.